नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी सध्या अडचणीचा सामना करत आहे, कारण सातत्याने कांद्याच्या दरात चढ उतार होत असल्याचं पाहायला मिळत आहे. कुठं कांद्याला प्रति किलो 1 रुपयाचा दर मिळतोय तर कुठं 15 ते 30 रुपयाचा दर मिळत आहे. काही ठिकाणी किलोला 35 रुपयाचाही दर मिळत आहे. दरात चढ उतार होत असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. दरम्यान 31 मार्च 2024 नंतर सरकार कांद्यावरील निर्यात बंदी हटवण्यात येणार आहे. त्यामुळे 31 मार्च नंतर कांद्याचे दर वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या पार्श्वभूमीवर दर वाढू नये म्हणून सरकारनं योजना आखली आहे. 2023-24 मध्ये कांद्याच्या उत्पादनात घट होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे सरकार कांद्याचे बफर स्टॉक तयार करणार आहे. सध्या कांद्याचे भाव आटोक्यात असले तरी भविष्यासाठी केंद्र सरकारने आतापासूनच नियोजन सुरू केले आहे. कांद्याच्या संभाव्य भाववाढीवर मात करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजाराविषयी एक छोटीशी माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.